Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. माझा परिचय तर सर्वांना झालेलाच आहे. तर स्टार्टिंगला मी जे थिसिस या कॉलेजचे जे प्रेसिडेंट आहेत त्यांना दिलेलं आहे आणि या थिसिसचे जे गाईड करणारे आहेत, तर खरंच या पूर्ण सेमिनारचे जे आयोजक आहेत, तर माननीय डॉक्टर गवाडे सर. त्याची पार्श्वभूमी तुम्हाला सांगण्याची इच्छा आहे. MPhilला जेव्हा मी ॲडमिशन घेतली, त्यावेळेस मला एक असे गाईड पाहिजे होते की जे ज्ञानी असेल, श्रद्धावान असतील, हुशार असतील आणि असे गाईड मिळण्यासाठी त्यावेळेसचे आमचे औरंगाबाद डिपार्टमेंटचे HOD होते पगारे सर. म्हणजे ही गुप्त एक, काय म्हणणार, गोष्ट आहे जी आज तुमच्यासमोर ओपन करते. सर मला बोललेत की मी तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे गाईड देईल, पण तुम्ही मला हे कोणाला सांगायचं नाही. मी म्हटले, ठीक आहे सर, मला हुशार गाईड पाहिजेत. तर बोलले, आमच्याकडे एक असे गव्हाडे सर आहेत जे पुणे युनिव्हर्सिटीमधून शिकून आले. मी म्हटलं, सर, मला तेच पाहिजेत, बाकी दुसरं कोणी गाईड नको. तर त्यासोबत सोबत माझी जी आता MPhilची जी थिसिस आहे, खूप छान रीतीने पूर्ण झालेली आहे सरांच्या मार्गदर्शनानुसार. आणि आमच्या औरंगाबाद युनिव्हर्सिटीमध्ये यावेळेस कोणतीही PhDची जागा खाली नव्हती, त्यामुळे गाईडसाठी मी माझं युनिव्हर्सिटी चेंज केलं. ही एक खूप मोठी चांगली गोष्ट आहे. मला असं वाटतं की माझ्यासारखी विद्यार्थिनी खूप कमी असेल, कारण असे जे गाईड आहेत ते मिळणं खूप कठीण असते. कारण बरेच असे गाईड बघितले मी की जे योग्य गायडन्स करत नाहीत. आणि हे तर खरंच मला असं वाटतं की प्रत्येकाला त्यांचा एक अनुभव असेल, श्रद्धावान, शीलवान, ज्ञानी जो धम्म आहे, या धम्मामध्ये हेच सांगितलं गेलं आहे की श्रद्धावान, शीलवान, ज्ञानी आणि भ्रष्टाचारी नाही. तसे माझे शीलसंपन्न गाईड आहेत आणि really I am proud of you की आपण सर्व या कॉलेजमध्ये सर शिकवतात, तर खरंच मला सरांवर खूप अभिमान आहे. तर सरांसाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या करा. तर आज जो सेमिनार आहे, या सेमिनारचे जे आयोजक आहे नांदेड युनिव्हर्सिटी, थोडक्यातच बोलेल कारण कमी वेळामध्ये जास्तीत जास्त मांडायचं आहे. तर नांदेड युनिव्हर्सिटी आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या कॉलेजच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आयोजित केला गेला आहे. तर इंदोरला मी यांचा अरमणे महाल बघितलेला आहे. तर खूप मोठा तो महाल आहे. त्यावेळेस त्यांच्या हातामध्ये तलवार होती. तर आता या कॉलेजच्या माध्यमातून लेखणीच्या स्वरूपामधून अहिल्यादेवी होळकर प्रत्येक मुलींच्या लेखनामध्ये आहे. तर खरंच हे या कॉलेजचं एक वैभव आहे की लेडीजचं नाव या कॉलेजला आहे. आणि ज्या माननीय सर, जे अध्यक्ष सर आहेत, सध्या आता नाही आहेत, तर त्यांच्या मुलांनी, कृष्णदादांनी आपल्याला सांगितलेलं आहे की 60% इथे मुलींसाठी हे कॉलेज आहे. तर खरंच अभिमान आहे की बाबासाहेबांच्या तत्त्वज्ञानावर हे कॉलेज चालत आहे की ज्या प्रकारे महिलांची प्रगती असेल त्या प्रकारे समाजाची प्रगती होईल. तर अधिक वेळ न घालवता मी माझ्या जो टॉपिक आहे या टॉपिकवर थोडक्यात बोलेल. माझा जो विषय आहे धम्म प्रचार आणि प्रसार करण्यात भिक्षुणीचे योगदान, हा जो टॉपिक मी जो घेतलेला आहे हा खूप चांगल्या रीतीने आपल्यालाही याबद्दल कळेल. बुद्धांच्या काळातील अनेक ज्या महिला आहे वेगवेगळ्या दुःखातून मुक्त होण्यासाठी, भवचक्रातून मुक्त होण्यासाठी आणि ज्यांना निर्वाणाची कामना आहे अशा अनेक कारणांनी मुक्त होण्यासाठी बुद्धांच्या काळामध्ये स्त्रिया दीक्षा घेत होत्या.
आताचा काळ आणि बुद्धांचा काळ कालखंडही जरी वेगळा असेल, परंतु आताच्या कालखंडामध्ये दीक्षा घेण्याचं जे काही प्रमाण आहे ते अत्यंत कमी आहे, कारण बऱ्याच लोकांना धम्माच्याबद्दल माहिती नाही. तर भारतातील पहिली आणि जगातील पण पहिली महिला अरहंत थेरी महाप्रजापती गौतमी यांच्या दीक्षेने सुरुवात झाली. तथागत भगवान बुद्ध पहिले असे गुरु आहे ज्यांनी महिलांना दीक्षा दिली होती, म्हणजे प्रवचा दिली आणि तेव्हापासून महिला अरहंत व्हायला सुरुवात झाली, दुःखमुक्ती प्राप्त करण्यासाठी त्यांची सुरुवात झाली. तर बुद्धांचे हे तत्वज्ञान थेरी गाथेमध्ये आणि थेर गाथामध्ये, भिक्खू आणि भिक्खुणींच्या गाथेमध्ये चांगल्या रीतीने आपल्याला वाचता येईल. तर यामध्ये भिक्खुणींनी त्या काळामध्ये प्रचार आणि प्रसार कसा केला? तर प्रथम धम्मप्रचार आणि प्रसारमध्ये अग्र असलेली धम्मदिना थेरी. धम्मदिना थेरी यांची प्रचार आणि प्रसार करण्याची जी पद्धत होती ती खूप माधुर्य पद्धत होती. म्हणजे त्या खूप मधुर वाणीने सर्वांना बोलवून आणि चांगल्या रीतीने धम्म सांगून समजवून घेत होत्या. तर त्यांच्यासोबत सोबत भद्द, कुंडलकेसा व सुक्का थेरी या सुद्धा प्रचार आणि प्रसार करण्यामध्ये अग्र होत्या. तर एकदा त्या जेव्हा राजगृहामध्ये जातात तर त्यावेळेसच राजगृहातील जे लोक आहे ते त्यांच्या प्रशंसनेत म्हणजे लोकांना प्रसार आणि प्रसार करताना थेरी आल्या आणि कशा प्रकारे त्यांना लोकांना धम्म शिकवायचं आहे आणि सांगायचं आहे, तो लोकांना कसं गोड करणार, तर ती एक माध्यम याच्या गाथेतून आपल्याला दिसून येते. मी मराठी अर्थ त्याचा केलेला आहे. तर त्यामध्ये राजगृहातील लोक म्हणतात की अरहंत सुक्का थेरी द्वारे सांगितलेली बुद्धवाणी तुम्ही का ऐकत नाही? तुम्ही सर्व आळशी आणि झोपाळू तरुणांना आम्ही त्यांची वाणी आमंत्रित करण्यासाठी इथे प्रचार आणि प्रसार करीत आहोत की तुम्ही अशा प्रकारे पडून न राहता तुम्ही त्यांची वाणी ऐका आणि स्वतःला चांगल्या मार्गाला लावा. तर हीच योग्य वेळ आहे धम्म ऐकण्यासाठी. म्हणजे त्या काळामध्ये काही असे लोक होते की सुक्का थेरी जर आले असतील तर लोकांना बोलवायचं की तुम्ही, जसा की आपण बघतो की चौकामध्ये या कुठेही लोक बसलेले असतात गप्पा गोष्टी करण्यासाठी, तर त्यावेळेस त्यावेळेसही काही लोक असे बसले असतील, ते म्हणजे की दारुड्या लोकांसारखे तुम्ही असे का बसले आहात, की सुद्धा अरंत थेरी आहे, त्यांची वाणी अत्यंत मधुर आहे, तुम्ही ऐका आणि स्वतःला दुःखमुक्तीच्या मार्गाकडे घेऊन जा, म्हणजे सुखी व्हा. या प्रकारे लोक त्यांच्या वाणीतून ऐकून अशा प्रकारे प्रचार आणि प्रसार करीत होते. त्यानंतर अरंत पटाचारा थेरी. अरंत पटाचारा थेरी यांच्याबद्दल तर आपल्या सर्वांना माहीत आहे, परंतु बुद्धांनी या ज्या थेरी होत्या या थेरींना कशा प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे हे या गाथेच्या स्वरूपातून आपण बघणार आहोत. तर अरंत पटाचारा थेरी, त्यांचा पूर्व इतिहास, त्यांची आई, वडील, भाऊ, पती आणि दोन मुलं एकाच दिवशी एक्सपायर झालेत आणि त्यांचा त्यांच्यावर एवढा मानसिक आघात झाला त्या मृत्यूमुळे की त्या हायपर डिप्रेशनमध्ये गेल्या आणि हायपर डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर मानसिक अवस्था विचलित झाली आणि त्या वेड्या झाल्या. वेड्या झाल्यानंतर बॉडीवर कपडेसुद्धा नव्हते. अशा प्रकारे त्या त्यांची चर्या पण ज्या तथागत भगवान बुद्धांच्या संपर्कामध्ये आल्या आणि आल्यानंतर भगवान बुद्धांचा धम्माचा उपदेश ऐकल्यानंतर काही क्षणामध्ये त्यांची जी स्मृती होती ती पूर्ववत झाली आणि त्यानंतर तथागत त्यांना उपदेश करतात आणि ते म्हणतात की खरंच हे जीवन किती चांगलं आहे की या संसार जीवनामध्ये ज्यासाठी मी गृहाचा त्याग केला, म्हणजे अक्षरशः आई वडिलांना न सांगता पडून गेलेली मुलगी गरीब एका दरिद्र व्यक्तीबरोबर संसार करते आणि तो संसार दुःखी होता. म्हणजे अजिबात बाळंतपण करण्यासाठी सुद्धा त्याच्याकडे पैसा नव्हता आणि तिची इच्छा होती की आईकडे जाऊन बाळंतपण करावे आणि म्हणून ती त्याला सांगूनही तो न येता ही निघून गेली आणि एवढ्या सर्व अवस्थेमध्ये ही सर्व वाईट घटना घडली. म्हणजे सांगायचं तात्पर्य की जरी संसार करताना आपल्याला अनेक संकटही येत असेल, पण त्या संकटामधून कसं आपण बाहेर निघायचं हे जर आपल्याला माहीत असेल तर खरंच आपण त्या गोष्टीपासून शिकून लांब राहू शकतो. तर बुद्धांचं हे तत्वज्ञान त्यांना पटलं आणि त्यानंतर त्यांनी ठरवलं की मी आता प्रव्रजित होणार आणि संघामध्ये जाऊन त्या प्रव्रजित झाल्या. येणाऱ्या काहीच दिवसामध्ये म्हणजे विदिन 1 वीकमध्ये त्या अरहंत अवस्था प्राप्त झाल्या. तर त्यांच्यासोबत असलेल्या 30 भिक्षूंनी, त्यानंतर 500, त्यानंतर आणखी म्हणजे 531 भिक्खूंनी त्या काळामध्ये त्यांच्या शिष्या होत्या. अनेक लोकांना प्रवचन सांगताना त्या म्हणतात की ज्या प्रकारे तुम्ही मुसळ असायचं, त्यामध्ये धान कुटायचे आणि जे आर्थिक आहे, जसं की आपण आज जॉब करून पैसा कमवतो, तर त्यावेळेस गिरण नव्हत्या आणि मुसळामध्ये धान कुटून पैसे अर्जित करण्याचा तो व्यवसाय होता.